घरचे म्हणले, भाऊ आता घरी कधी थांबणार आहे? म्हणलं ज्या दिवशी काहीतरी करीन त्याच दिवशी घरी थांबल. बिझनेसमध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं रिक्स. रिक्स घ्यायला कुणीच तयार नाही.
बरोबर बरोबर.
तोटा कोणालाच नको, सगळ्यांना प्रत्येकाला नफा पाहिजे.
हा.
आपली पर डे पाच ते साडेपाच सहा हजारापर्यंत जाते पर डे. ही आमची कुल्फी आहे, तात्या नावाने आमची कुल्फी आहे. टेस्ट करा, आवडली तर घ्या सर.
अच्छा. नमस्कार मित्रांनो, मी Krushna Halnor, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आज आपण राहुरी तालुक्यातील मायेगाव या ठिकाणी समर्थ एंटरप्राइजेस यांच्या तात्या कुल्फी या व्यवसायाला भेट देण्यासाठी आलो आहेत. तर मित्रांनो, कुल्फी व्यवसायातील सर्व तुम्हाला बारीक सारीक गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून कळणार आहेत, त्यामुळं व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. नमस्कार, तुमचा परिचय कळवा.
नमस्कार सर, मी राजेंद्र चांगदेव जरे, राहणार मायेगाव.
तुमचा जो हा तात्या कुल्फी नावाने व्यवसाय, तिची सुरुवात कशी झाली?
हां, सुरुवात तशी आम्ही दोन हजार एकोणीसपासून चालू केलेली आहे.
अच्छा.
हां, दोन हजार एकोणीसला आपण छोट्या प्रमाणात चालू केली. नंतर दोन हजार वी एकोणीस वीसपर्यंत आपण बऱ्यापैकी आपले जे जवळ आसपासचे खेडेगाव आहेत त्यांना प्रायव्हेट करीत होतो. पण आता आपण तीन तालुके सध्याला, आत्ता सध्याला तीन तालुक्यामध्ये माल देतो आपण, श्रीरामपूर, राहुरी, नेवासा.
अच्छा. सुरुवातीला काय अडचण आली तुम्हाला आणि हा हा व्यवसाय करायचं कसं सुचलं?
हा व्यवसाय करायचा असं सुचलं की माझं पहिल्यापासून कल्पना होतीच का हा व्यवसाय करायचा आहे.
अच्छा.
पण मग आमचे मित्र आहेत डॉक्टर नवनाथ थिवरकर म्हणून, त्यांच्याबरोबर मी एकदा बोललो.
अच्छा. हम्म.
त्यांची कंपनी समर्थ एंटरप्राइजेस म्हणून, त्यांची बऱ्या त्यांची कंपनी भरपूर दिवसापासून दोन हजार सोळापासून ते काम करतात त्याच्यामध्ये.
अच्छा. अच्छा.
त्यांना मी म्हणलं आपल्याला कुल्फी करायची.
हम्म हम्म.
त्या माणसाने एकही मिनिट न वाया घालता मला म्हणले करू, येस म्हणले.
हां. अच्छा.
येस म्हणल्यानंतर मला पण प्रश्न पडला का तो माणूस मला कसं काय येस म्हणला हो?
अच्छा. अच्छा.
कारण मी अशी कल्पना मी भरपूर जणांबरोबर मांडली होती का आपण असं असं करू.
हां.
बिझनेसमध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं रिक्स. रिक्स घ्यायला कुणीच तयार नाही.
बरोबर. बरोबर.
तोटा कोणालाच नको, सगळ्यांना प्रत्येकाला नफा पाहिजे.
हां. हां.
अडचणी आम्हालाच आल्या असं काही नाही, अडचणी प्रत्येकालाच येतात.
बरोबर आहे.
तेच होतं. त्या दिवशी आम्ही चालू करायला म्हणून आलो ना, तर त्या दिवशी आम्ही ट्रायल घेतली. ट्रायलमध्ये आम्ही लगेच फेल गेलो.
बरोबर.
याला काय कोणाकडून काहीतरी आणलंय,
म्हणजे तुम्ही तुम्ही कोणाकडून काही प्रशिक्षण वगैरे काहीच घेतलेलं नाही?
काहीच नाही काहीच नाही काहीच नाही. आपण कोणाकडून काहीतरी आणलंय, त्याच्याकडून फॉर्म्युला घेतलाय आणि मग आपण तयार केलं. ज्याचं आज आम्ही नाव समर्थ, आपलं काहीतरी युनिक नाव पाहिजे, त्या शोधामध्ये आम्ही होतो.
हां.
आमचे डॉक्टर साहेब याला गेलते नाशिकला, कोणतं काय नाव आहे काय नाव आहे. मग आलो आम्ही रात्री दोन वाजता हे नाव सुचलेलं आहे.
कुल्फी बनवण्याची प्रोसेस काय आहे आणि त्यासाठी मशिनरीज म्हणा, साहित्य कुठल्या प्रकारचे पाहिजे?
कुल्फी बनवण्यासाठी तुम्हाला कुल्फी मशीन, हार्डनर, फ्रीज पाहिजे तुमच्याकडं आणि खवाबट्टी पाहिजे.
अच्छा. हां. अच्छा. अच्छा.
ह्या चार पाच वस्तू गरजेच्या आहेत तुम्हाला.
अच्छा.
आणि चांगलं दूध.
आणि प्रोसेस काय आहे त्याची?
प्रोसेस सगळ्यात आधी खावा बनवणे,
अच्छा.
नंतर तुमचं दूध खवा आणि दूध हे महत्त्वाचे आहेत.
अच्छा, तर तुमच्या तुम्ही जी प्रोसेस सांगितली ती ठीक आहे, पण तुमच्या तात्या कुल्फीची जी क्वालिटी त्याबद्दल काही सांगा तुम्ही.
हां,
क्वालिटी का बरं आहे?
क्वालिटीला कारणच एक आहे का आपण घेताना दूध सिलेक्टेड गो गोठे जे असतात, गायांचे जे गोठे आहेत, तिथून आपण स्पेशली मागवले जात दूध.
अच्छा.
म्हणजे समजा जे गोठे आपल्याला चांगले प्रामाणिकपणे दूध देऊ शकतात त्यांच्याकडूनच आपण दूध घेतो, चांगल्या फॅटचं, चांगल्या एस एन एफचं.
अच्छा, म्हणजे दुधा दुधामध्ये काही भेसळ होते का अशी?
सगळ्यात महत्त्वाचं आहे दूध.
अच्छा.
क्वालिटी भेसळ होती की नाही होती ते आपण नाही सांगू शकत, पण क्वालिटी ही लई महत्त्वाची दुधाला.
हां. हां,
त्या गायींना वायला चारा आहे ते त्याच्यावर अवलंबून राहतं, दुधाची क्वालिटीवर अवलंबून आहे.
बरोबर.
खवा खवा आपण स्वतः बनवतो, त्याच्यामुळं काय विषय नाही.
अच्छा,
हां, त्याच दुधाचा खवा बनवला जातो.
म्हणजे त्यामध्ये खवा आणि दूध या दोन गोष्टी.
सगळ्यात महत्त्वाचं.
सध्या आपल्याकडे कुल्फीमध्ये कोणते कोणते फ्लेवर आहे?
सध्या आपल्याला कुल्फीमध्ये आपल्याकडं मावा फ्लेवर आहे, आपण चॉकलेट फ्लेवर एक काढलेला आहे जो कोणाकडेच नाही मार्केटमध्ये.
अच्छा. अच्छा, म्हणजे म्हणजे फर्स्ट टाइम तुम्हीच काढले?
कुल्फीमध्ये चॉकलेट कोणाकडेच नाही, आपल्याकडेच आहे. दुसरं कॉफी फ्लेवर आहे आणि मटका कुल्फी म्हणून आपल्याला एक आणायची, ज्याच्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता ह्या सगळ्या काही गोष्टी असतात.
अच्छा. अच्छा, तुमची सेलिंग किती आहे कुल्फीची?
सेलिंग आपली पर डे पाच ते साडेपाच सहा हजारापर्यंत जाते पर डे.
अच्छा, आणि मार्केटिंग स्ट्रॅटेजी काय आहे तुमची?
हां,
म्हणजे सध्या ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी मार्केटिंग तुमची स्ट्रॅटेजी काय आहे?
मार्केटिंग स्ट्रॅटेजीला आकर्षक करण्यासाठी काहीतरी लुभावणं देण्यात नाही मजा. तुम्हाला मी सरळ सांगतो, आपण स्वतः ज्यावेळेस मार्केटला मार्केटला मी पण स्वतःच जातो.
ते तर आहेच, बरोबर आहे. अच्छा.
हां, प्रत्येक दुकानदार ना दुकानदार माझ्या तोंडपाठ आहे. मी सगळ्यात आधी जाताना ही आमची कुल्फी आहे, तात्या नावाने आमची कुल्फी आहे, टेस्ट करा, आवडली तर घ्या सर.
अच्छा.
आपण असं म्हणलोच नाही की आपली कुल्फी आहे ह्या रेटनी घ्या तुम्ही म्हणून विका तुम्ही, हा आपण मानसिकताच ठेवली नव्हती.
अच्छा,
पहिल्या दिवशी माझं माणूस होता दोनशे कुल्फी विकायचा, आपण पहिल्या दिवशी दीड हजार कुल्फी विकलेली, फक्त टेस्ट,
बरोबर. अरे बाप, टेस्टसाठी.
फक्त टेस्ट, टेस्टसाठी नाही, टेस्टच्या जीवावर आपण दो दीड हजार कुल्फी नुसती सेल केली.
अच्छा.
आणि टेस्टला आपण सगळ्यांना प्रत्येकाला टेस्ट घेतल्याशिवाय कुल्फी घेऊच नका,
अच्छा.
द्या बुवा एक बॉक्स तरी नाही दिला मी. आधी टेस्ट करा, तुम्हाला आवडली तर तुमच्या ग्राहकांना द्या, नाही तर देऊ नका.
अच्छा, म्हणजे जे आहे ते एकदम रिअल.
रिअल रिअल नाही आवडली तुम्हाला, तुम्ही घ्यायची घ्यायची कशाला, तुम्हालाच नाही आवडत तुम्ही तुमच्या ग्राहकाला काय देणार.
बरोबर आहे ना. बरोबर आहे ना. आता नवीन युवक ज्यांना व्यवसायात उतरायचंय त्या त्या दृष्टीने तुम्ही सल्ला काय देऊ शकता? म्हणजे काय सल्ला देऊ वाटतो तुम्हाला?
नवीन युवकांना काय सल्ला देण्याची काय असं काही सल्लाच द्यायला पाहिजे असं काही नाही. सगळ्यात महत्त्वाचं आहे त्यांनी स्वप्न बघणं आणि त्या स्वप्नाला सत्यात उतरणं.
अच्छा. हां.
आता युवक म्हणण्यापेक्षा मी पण एक युवकच आहे, मी काय असं का असं काही लय वय झालेलं नाही माझं, मी पण पस्तीस वर्ष रनिंग.
बरोबर.
आता तुम्ही पण युवक आहेत समजा, तुम्ही स्वतःचं काहीतरी करू राहिलेत ना, बरोबर?
हां. हां.
तुम्ही पण कष्ट घेता, उन्हातान्हात फिरताय, म्हणजे तुम्ही पण प्रत्येकाने प्रत्येकाचं व्हिजन ठरलं पाहिजे, आपल्याला जायचंय कुठं.
बरोबर बरोबर आहे.
स्वप्न बघितल्यानंतर सत्यात कसं येईल हे महत्वाचं आहे.
आहे.
मी पण पस्तीस रुपये रोजाने खुरपणे केलेले आहेत ना, मग असं काही नाही का मला कुणीतरी काहीतरी दिलं आणि मग मी काहीतरी केलंय.
अच्छा. हां.
तुमची कष्ट घेण्याची तयारी आहे का? आता ही कुल्फी ज्यावेळेस आम्ही तयार करायला घेतली त्यावेळेस रात्रंदिवस आम्ही फक्त कंपनीत होतो. मी, अमोल, अमोल म्हणजे थोडक्यात तात्या, डॉक्टर साहेब आणि विशाल, आम्ही चौघ जण घरी गेलोच नाही, घरी गेलोच नाही, एक महिनाभर घरीच गेलो नाही.
अच्छा. घरी गेलेच नाही. अरे बाप.
फक्त काम, दूध आणायचं, आळायचं, कुल्फी बनवायची, नाही आवडली टाकून द्यायची. जोपर्यंत आवडत नाही तोपर्यंत नुसतं हेच चालू होतं. घरचे म्हणले भाऊ आता घरी कधी थांबणार आहे? म्हणलं ज्या दिवशी काहीतरी करीन त्याच दिवशी घरी थांबल.
म्हणजे व्यवसाय करायला जिद्द काय पाहिजे हे यांच्या बोलण्यातून आपल्याला लगेच समजतंय.
तुमच्याकडे कष्ट करायची तयारी नसेल तुम्ही व्यवसायच करू नका हो.
नाही, ते तर आहेच आहे.
तुम्हाला कस्टमरची रिक्वायरमेंट आली, समजा कस्टमर म्हणलाय आता मला बघा, आता मला ऑर्डर घेऊन जायचंय, तुम्ही आलेत म्हणून थांबलोय मी, आता ऑर्डर घेऊन जायचंय मला. तिथून आल्यानंतर मी किती वाजता घरी जात, मी दररोज बारा वाजता जेवतोय. संध्याकाळचं जेवण माझं घरच्यांनी बनवायचंच बंद करून टाकले आता,
अच्छा.
कारण माझा एकच उद्देश आहे, जर आपण कष्ट नाही केले तर आपण पुढच्या पिढीला काहीच देऊ शकत नाही.
तर तात्या कुल्फी बरोबर कोणाला जर काम करायचं ठरल्यास तर त्यांनी संपर्क कसा साधायचा?
आपल्याबरोबर जरी कोणाला काम करायचं असलं किंवा आपल्याला आपल्याबरोबर काम करण्याची इच्छा जरी असली तर आपल्याला फोन करायचा.
अच्छा.
फोन केल्यानंतर योग्य पद्धतीने योग्य सल्ला दिला जाईल.
अच्छा.
तुम्हाला लई असं लई खर्चात घालून तुम्हाला गाडीच घ्या किंवा घोडच घ्या, ह्या गोष्टी आपण शक्यतो प्रिपेअरच करीत नाही, कारण तुमचे तेवढे पैसे रिकवर होणारच नसतील.
अच्छा. बरोबर.
जेवढे तुम्ही पैसे टाकणार आहेत तेवढे फार फार तर तुम्हाला दोन ते अडीच महिन्यात मागे घ्यायचे असतील, तेवढे येत नाही. त्याच्यामुळे तुमच्याकडे आसन त्या साधनामध्ये आपण जसं कसं बसावतील आणि कसं कमीत कमी खर्चामध्ये तुम्हाला आमच्याबरोबर काम करता येईल त्याचा आपण योग्य सल्ला देतो. तर आपल्याला फोन नंबरवर कॉन्टॅक्ट केल्यानंतर आपण सविस्तर शंभर टक्के सगळे पण चर्चा करू.
अच्छा. तसा कॉन्टॅक्ट नंबर मग सांग.
कॉन्टॅक्ट नंबर आहे ना सत्तर सहासष्ट सत्याहत्तर अकरा चौऱ्याऐंशी.
अच्छा. तर मित्रांनो, यांच्यासोबत जर काम करायचं असल्यास तर नक्कीच तुम्ही संपर्क साधू शकता.